vitthal गं माझा पिता, रखुमाई माझी माता. हरला ग शीण वाग, दोघा नाग ओव्या गाता. खाली बैस.
ह्या कार्टीचं ना काही समजत नाही. दिवस नाही, रात्र नाही, लोक झोपलेत त्याचंही काही नाही. हिचं आपलं दळण चालूच.
जना, थांबलीस का? गा ना. तुझ्या मुखी सरस्वती नांदते. तुझे काव्य अजरामर होईल जना.
नाही रे बाबा, देवा तुला बघून सुचतं ना तेच गाते. तूच माझा भाव, शब्द माझे भोळे, कोंडले ना तरी राहत नाही, मुखी येतात ओवी बनून. मी तरी काय करू?
जतन.